आज आपण बनवणार आहोत गावरान चवीची चुनगोळ्यांची आमटी. विदर्भामध्ये ही खूप फेमस आहे आणि अगदी मटणासारखा याचा रस्सा तयार होतो. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. या आमटीला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये dubuk vade असे सुद्धा म्हटलं जातं, पण आमच्या इकडे त्याला चुनगोळ्यांची आमटी असे म्हणतात. चला तर यासाठी काय साहित्य लागतं बघूया. इथे मी घेतलेला आहे एक कांदा, खोबऱ्याचे काप, धने, खसखस, दगडी फूल, चक्रीफूल, जायपत्री आणि अर्धा टोमॅटो, दोन चमचे चण्याची डाळ. चण्याची डाळ खूप आवश्यक आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर सुरुवातीला आपल्याला कांदा, खोबरं मस्त तव्यावर लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजल्यावर याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. धने, दालचिनी, चक्रीफूल, दगडफूल, जायपत्री आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. ते झाल्यावर याच्यामध्ये घालायचे आहे खसखस. हे चांगलं भाजल्यावर याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि नंतर डाळ भाजून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीमुळे ह्या रश्श्याला छान टेक्स्चर येतं, घट्टपणा येतो आणि चवही खूप छान लागते, म्हणून डाळ वापरायची आहे याच्यामध्ये. विदर्भामध्ये शक्यतोवर मसाल्यांच्या भाज्यासाठी चण्याची डाळ वापरली जाते. आता ही छान अशी भाजली, लालसर रंग झाला की याला काढून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त भाजायची नाही. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. थंड झाल्यावरती याच्यामध्ये कोथिंबीर, आलं आणि लसूण घालायचं आणि हे छान याची पेस्ट बनवून घ्यायची. आता सुके मसाले, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. ह्याच्यामध्ये आता वाटण घालून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, मस्त तेल याला सुटलं की याच्यामध्ये घालायचं आहे सुके मसाले, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि टोमॅटो जो आपण अर्धा घेतला होता तो याच्यामध्ये आता घालायचा आणि याला मिनिटभर तरी परतून घ्यायचा आहे. मस्त याला तेल सुटतं, मसालेही चांगले भाजले जातात. हे छान झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. शक्यतोवर गरम पाणी वापरायचं म्हणजे रश्श्याला छान तर्री येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं, म्हणून गरम पाणी वापरायचं. छान मिक्स करून याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि याला उकळी यायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण गोळ्यांसाठीचं पीठ भिजून घेऊ. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी बेसन, त्याच्यामध्ये घालायचं लाल तिखट, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर, तसेच एक चमचा तेलसुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे. हे आपल्याला आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट गोळा याचा बनवायचा नाही. घट्ट गोळा जर बनवला तर जे चुनगोळे असतात ते कडक होतात, लवकर शिजत नाही आणि जड असे लागतात ते. त्यामुळे थोडंसं सैलसर याचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे, जेणेकरून हे जे गोळे आहे ते हलके होतात, लवकर शिजतात आणि चवीला पण छान लागतात. म्हणून असं थोडं थोडं क पाणी घालून याच्या याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बघा, असं मी याला भिजवून घेतलं. या टाईपची याची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता इकडे या रश्श्याला छान उकळी आली. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे, याला उकळी आलेली पाहिजे. आता याच्यामध्ये हे गोळे आपल्याला सोडून घ्यायचे आहे. आपल्याला ह हव्या त्या आकाराचे हे गोळे ह्याच्यामध्ये सोडवायचे आहे. छोटे छोटे करायचे किंवा मीडियम साईजचे गोळे आपल्याला ठेवायचे. असे ह्याच्यामध्ये हे सोडून घ्यायचे गोळे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा, म्हणजे जे गोळे आहे ते खाली बसत नाहीत. असे सगळे गोळे मी याच्यामध्ये सोडून घेते. हाताला थोडं थोडं पाणी लावायचं म्हणजे लवकर ते गोळे सुटतात. सगळे गोळे मी रश्श्यामध्ये सोडून घेतले आणि याला बघा आता मस्त उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस लो करायचा आणि दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवून आपल्याला हे चुनगोळे शिजून घ्यायचे आहे. खूप मस्त हा रस्सा तयार होतो, अगदी मटणासारखं याची चव लागते. बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर चुनगोळे छान शिजलेले आहे आणि मस्त हलके झालेले आहेत आणि छान तर्रीसुद्धा आलेली आहे रश्श्याला. तुम्हीसुद्धा ही गावरान चवीची चुनगोळ्यांची आमटी बनवून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल खायला. ही आमटी गरमागरम भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायलासुद्धा चांगली लागते. मला तर ही चुनगोळ्यांची आमटी लहान लहानपणापासूनच खूप आवडीची आहे. माझ्या आईच्या हातची तर मला खूप जास्त आवडते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.